Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज आपण छोटे छोटे उपाय जाणून घेणार आहोत. ते अतिशय सोपे आहे, प्रत्येकाला करणं शक्य होईल असेच आहे आणि ज्या गोष्टीसंबंधी आपण हे उपाय करणार आहोत ती प्रत्येकाच्या घरामध्ये असते म्हणजे असतेच, त्यामुळे गरजच पडणार नाही की मग इकडे जा तिकडे जा आणि मग ती वस्तू घेऊन या मग उपाय करा. आपल्या घरामध्ये असेल अशीच वस्तू सांगणार आहे आणि त्याचे उपाय देखील तुम्हाला करायचे आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. आता उद्या गुरुवार आहे. गुरुवार म्हटलं तर आपल्या स्वामी भक्तांचा आवडीचा वार, त्यातली त्यात उद्या श्रावणातील चौथा गुरुवार आहे. या व्यतिरिक्त उद्या अजा एकादशी आहे. आता एकादशी म्हटलं तर भगवान विष्णूंना समर्पित आहे. विष्णू भगवान आणि स्वामी महाराज हे वेगळे नाहीत, दोघांची म्हणजे रूपं वेगवेगळी असतात, परंतु देव मात्र एकच असतो, हे या ठिकाणी लक्षात घ्या. आता ह्या दोघांचीही सेवा आपल्याला भरपूर करायची आहे. भरपूर म्हणजे काय, तर दिवसभर तुम्ही सेवाच करत बसा असं नाही, आपलं काम सांभाळून जेवढं करणं तुम्हाला शक्य होणार आहे तेवढं करायचं आहे. फक्त मनोभावे करायचं आणि विश्वासाने करायचं. तर असो, आता उपाय आपले कशा कशाशी संबंधित आहे हे जाणून घेऊया. तर बघा, आपल्याला उद्या जे उपाय करायचे आहे ते हळदीशी संबंधित असणार आहे. आता हळद म्हटलं तर प्रत्येकाच्या घरामध्ये असते आणि म्हणून या हळदीचेच उपाय आपल्याला करायचे आहे. हळदीचेच उपाय का बरं, तर बघा, हळदीचा जो संबंध आहे तो गुरुग्रहाशी येत असतो आणि आपला गुरुग्रह मजबूत असेल तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी मदत होत असते. ज्याचा गुरुग्रह कमजोर असतो त्याला नेहमी अडथळ्यांना सामोरं जावं लागत असतं आणि त्यामुळे गुरुग्रह मजबूत करून घेण्यासाठी आपल्याला हळदीचे उपाय करणं गरजेचं ठरणार आहे. तर नक्कीच तुम्ही ते करू शकता. आता ज्यांचा गुरुग्रह मजबूत आहे त्यांनी देखील करायला हरकत नाही. तर चला जाणून घेऊया हळदीचे उपाय. आता पूर्वीचं आपण बघितलं ना तर बघा, नवरदेव नवरीला हळद लावली जायची. त्याचं कारण काय होतं तर पूर्वी अगदी म्हणजे मेकअपच्या ज्या वस्तू आजकाल बाजारामध्ये आलेल्या आहेत त्या पूर्वी नसायच्या आणि त्यामुळे हळदीने त्या नवरदेव नवरीचं रूप खुलायचं हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पण दुसरं कारण असं होतं की हळद लावल्याने त्या नवरदेव नवरीला कुणाचीही वाईट नजर लागत नाही, दृष्ट लागत नाही. आजही नवरदेव नवरीची लग्न झाल्यानंतर संध्याकाळी दृष्ट काढली जाते हे तुम्हालाही ठाऊक असेल आणि ही दृष्ट न लागण्यासाठी हळद लावली जायची हे देखील त्याचं एक कारण होतं. आजही नवरदेव नवरीला हळद लावली जाते. या व्यतिरिक्त हळदीचे असेच भरपूर उपाय आहे. आता जेव्हा नवरदेव नवरीची नकारात्मकता काढण्यासाठी हळदीचा वापर आपले जुने लोक करत होते तर आजही त्या हळदीला तितकंच महत्त्व आहे हे आपण नक्कीच मान्य करायला हवं. आपल्या घराची दृष्ट काढण्यासाठी, नकारात्मकता घालवण्यासाठी आपल्याला हे उपाय करून बघणं खूप गरजेचं ठरणार आहे. तर सगळ्यात पहिला उपाय बघा, हा नेहमीचाच उपाय आहे, तुम्ही बऱ्याचदा आपल्या व्हिडिओमध्ये ऐकलेला असेल, तोच पुन्हा एकदा सांगते कारण रोजच्या रोज नवीन सबस्क्रायबर जोडले जातात, त्यांच्यासाठी ही माहिती सांगणं गरजेचं असतं. तर उद्या सकाळी आपल्याला अंघोळीच्या पाण्यात हळद टाकायची आहे. आपल्यातली नकारात्मकता घालवण्यासाठी आणि गुरुग्रह मजबूत होण्यासाठी अंघोळीच्या पाण्यामध्ये दर गुरुवारी हळद आपल्याला टाकायची असते, ती उद्या देखील टाकायची आहे. त्यानंतर अंघोळ झाल्यानंतर आपल्या संपूर्ण घरामध्ये गोमूत्र घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं हळद मिक्स करून हे जे मिश्रण आहे ते आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. तसंच थोडंसं उंबरठ्यावर शिंपडायचं आणि तुमचं अंगण असेल तर थोडंसं अंगणामध्ये देखील शिंपडायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सर्वप्रथम हे काम करायचं आहे. त्यानंतर आता आपला जो उंबरठा आहे तो देखील आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन दर गुरुवारी आपल्याला करायचंच असतं. गोमूत्र घ्यायचं, त्यामध्ये हळद टाकायची आणि जसं आपण आपलं घर शेणाने सारवतो तशाच पद्धतीने आपल्याला तो उंबरठा सारवून घ्यायचा आहे. आजकाल कुठेही शेणाने घर सारवलं जात नाही. सांगण्याचं तात्पर्य इतकं की जसं शेणाने घर सारवलं जातं तशा पद्धतीने आपल्याला आपला उंबरठा सारवून घ्यायचा आहे किंवा हळदीचं लेपन अशा पद्धतीने करायचं आहे. हा झाला दुसरा उपाय. त्यानंतर बघा <clears throat> शुभ लाभ देखील आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर लिहायचा आहे. ते देखील हळदीने आणि तुपाने, हळद आणि तूप एकत्र करायचं, याने शुभ लाभ लिहायचं आणि स्वस्तिक देखील काढायचं आहे. अशाच प्रकारचं स्वस्तिक आपल्याला आपल्या तुळशी मातेजवळ काढायचं आहे. आपली जी शेगडी आहे म्हणजे अन्नपूर्णा मातेचं स्मरण करून त्या शेगडीवर देखील आपल्याला अशाच पद्धतीचं स्वस्तिक हळदीने काढायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये देवघरासमोर यायचं आहे. आपली जी काही तुम्ही रोजची जी पूजा ज्या वेळेस करतात त्यावेळेस हे उपाय केले तरीही चालणार आहे किंवा सकाळी सकाळी आंघोळ झाल्या झाल्या जर देवपूजा केली तर खूपच चांगलं ठरणार आहे. तर बघा आता देवघरामध्ये आपल्याला हळदीचे काय उपाय करायचे, तर आपल्याला आपल्या देवांची आपण जेव्हा आंघोळ घालतो तेव्हा जसं उटणं लावतो ना तशा पद्धतीने देवांना हळद लावायची आहे. त्यानंतर पुन्हा पाणी वगैरे टाकून आपल्याला देव धुवून घ्यायचे आहे, अभिषेक घालायचा घालायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. जसं उंबरठ्याला लेपन करतो तसं देवांनाही एकदा हळदीचं लेपन करून बघा, खूप चमत्कारिक बदल असे तुम्हाला दिसून येतील. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये आपल्याला जो दिवा प्रज्वलित करायचा आहे त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतरचा पुढचा उपाय असा की जेव्हा तुम्ही देवपूजा करणार आहात तेव्हा देवघरामध्ये आपल्याला एक छोटासा ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. अगदी छोटे छोटेही देवाचे भांडे मिळतात, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आणि चिमूटभर हळद टाकून ठेवायची आणि हे पाणी देवघरामध्ये ठेवायचं आहे. आता तुमची पूजा होईपर्यंत हे पाणी तसंच ठेवायचं, दिवसभरही तसंच ठेवलं तरीही चालेल आणि संध्याकाळच्या वेळेस मात्र हे पाणी उचलून आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडून द्यायचं आहे. अशा पद्धतीने दर गुरुवारी तुम्ही हा उपाय करून बघा, याने देखील नकारात्मकता दूर जाण्यासाठी तुम्हाला मदत मिळत असते. त्यानंतर उद्याच्या दिवशी किंवा दर गुरुवारी आपल्या कपाळाला हळदीचा टिपका आवर्जून लावायचा आहे. असंही आपल्या कपाळी एक म्हणजे आता महिला जसं हळदी कुंकू लावतात तसं पुरुषांनी देखील हळदीचा टिपका, चंदनाचा टिपका आवर्जून लावावा. पण गुरुवारच्या दिवशी जर आपण हळदीचा टिपका लावला तर निश्चितच आपला गुरुग्रह मजबूत होत असतो, आपल्याला कुणाचीही वाईट बाधा लागत नाही, आपण ज्या कामासाठी बाहेर पडतो त्या कामामध्ये आपल्याला यश प्राप्त होत असतं. नक्कीच हा उपाय तुम्ही करून बघा.
<clears throat> त्यानंतर आपल्याला उद्या एका झाडाची देखील पूजा करायची आहे. आता गुरुवार म्हटलं तर औदुंबराची आपण पूजा करत असतो, औदुंबराला प्रदक्षिणा देखील घालत असतो, पण उद्या एकादशी असल्यामुळे आपल्याला केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. केळीचं झाड म्हटलं तर विष्णू भगवानांचा वास, लक्ष्मी मातेचा वास त्या ठिकाणी असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे तुमच्या घराजवळ कुठेही आसपास केळीचं झाड असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या झाडाला मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि चिमूटभर हळद देखील अर्पण करायची आहे. आता एक दिवा असा बनवायचा, तो कणकेचा आपल्याला बनवून घ्यायचा. आता कणकेचा दिवा बनवताना त्यामध्ये हळद टाकायची आणि मग तो दिवा बनवायचा. तर हा दिवा तुम्ही केळीच्या झाडाजवळ देखील प्रज्वलित करू शकतात, या व्यतिरिक्त औदुंबर वृक्षाजवळ देखील प्रज्वलित करू शकतात किंवा पिंपळाच्या झाडाजवळ देखील तुम्ही प्रज्वलित करू शकतात. हे तीनही जर वृक्ष तुम्हाला मिळाली तर तीनही ठिकाणी करा, खूप चांगली गोष्ट ठरेल. पण जी झाडं तुमच्याजवळ असतील तिथे करण्याचा प्रयत्न करा, एवढंच या ठिकाणी सांगेल. अशा पद्धतीने तुम्ही हे उपाय करू शकता. यानंतर गुरुवारच्या दिवशी आवर्जून पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं दान करण्याचा प्रयत्न करा. आता दान करणं म्हणजे बऱ्याच जणांचा गैरसमज होतो की मग दानधर्म करण्यासाठी खूप पैसा अडका लागतो, आमचीच परिस्थिती चांगली नाही, मग आम्हाला म्हणजे आम्ही दुसऱ्यांना कसं देणार. पण या ठिकाणी गैरसमज करून घेऊ नका. दान करणं याचा अर्थ काय, तर आपल्याकडे जे आहे फुल न फुलाची पाकळी म्हणून त्यातलं थोडंसं दुसऱ्यांना द्यावं. तर जे काही तुम्हाला शक्य होणार आहे. आता बघा, पिवळ्या रंगाच्या भरपूर वस्तू असतात किंवा पदार्थ देखील असतात. तुम्ही साधं केंद्रामध्ये केळी, एक डझन केळी जरी घेऊन गेलात किंवा हळद घेऊन गेलात, आता केंद्र म्हटलं किंवा देवस्थान म्हटलं तर तिथे वारंवार काहीतरी महाप्रसाद वगैरे होत असतो. मग महाप्रसादाला लागणारं जे साहित्य असतं, मसाला असू द्या, हळद असू द्या, गव्हाचं पीठ असू द्या, यापैकी जे तुम्हाला शक्य होणार आहे ते जरी तुम्ही त्या ठिकाणी नेऊन दिलं तरीही त्याला दानच म्हटलं जातं. तर अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही वस्तू दान करू शकतात, पण गुरुवारच्या दिवशी शक्यतो पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करण्याचा प्रयत्न करा. त्यापैकी तुम्ही जर हळद दान केली तर हे तुमच्यासाठी सोन्याहून पिवळं ठरणार आहे. फक्त दान नेहमी गुप्त ठेवावं. दान करायचं आणि मग चार ठिकाणी सांगत फिरायचं की मी एवढं दान केलं, तेवढं दान केलं, तर ह्या गोष्टींना काहीही महत्त्व उरत नाही. दान हे नेहमी एका हाताने केल्यानंतर दुसऱ्या हातालाही कळता कामा नये असंच दान करावं. तर निश्चितच हळदीचे उपाय उद्याच्या दिवशी तुम्ही करून बघा, त्यासोबतच सेवा ज्या काही सांगितल्या आहेत त्या देखील करून बघा. सेवेविषयी ऑलरेडी आपल्या चॅनलवर व्हिडिओ आलेले आहेत, ते अजूनही तुम्ही बघितले नसतील तर आपल्या swami sutra चॅनलला भेट द्या आणि ते व्हिडिओ देखील बघा. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. याविषयी जर तुम्हाला काही शंका असतील तर त्याही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.